या ठिकाणी माननीय मुख्याध्यापक श्री बनसोडे सर, पर्यवेक्षक श्री आदर्शराव सर, पर्यवेक्षक श्री गुरव सर आणि या ठिकाणी आपल्या कार्यालयाचे वरिष्ठ लिपिक श्री मोरे सर आणि सर्व तुम्हाला मार्गदर्शन करणारा स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे आणि या सर्वांच्या वतीने तुम्हाला या परीक्षेसाठी शुभेच्छा आम्ही देत आहोत. या ठिकाणी माननीय मुख्याध्यापक हे तुम्हाला शुभेच्छा देतील.
उद्यापासून आपली परीक्षा आहे. काही महाळुंग केंद्र आहे, काही आपल्या इथं आहे, ठीक नाही. आठवीची बहुतेक इथं आहेत आणि पाचवीचे महाळुंगला आहे. तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे कशा प्रकारे पेपर वगैरे सोडवायचा वगैरे. विचार करून व्यवस्थित गोल करा, व्यवस्थित पेपर सोडवा. भरपूर वेळ आहे, वेळ संपेपर्यंत बसून व्यवस्थित पेपर सोडला पाहिजे. विचार करा आणि चांगल्या मार्कानं तुम्ही पास व्हा, ही शुभेच्छा. उद्याच्या पेपरला तुम्हाला बेस्ट लक.
या ठिकाणी प्रशालेचे पर्यवेक्षक माननीय श्री आदर्शराव सर हे तुम्हाला शुभेच्छा देतील.
आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय बनसोडे सर, उपस्थित सर्व शिक्षक, तुम्हाला ज्यांनी गेले वर्षभर इयत्ता पाचवीला आणि आठवीला स्कॉलरशिप परीक्षेसंबंधी जे मार्गदर्शन केलं ते सर्व शिक्षक, आज या ठिकाणी उद्या होणाऱ्या इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षा आणि इयत्ता आठवीची स्कॉलरशिप परीक्षा यासंबंधी तुम्हाला या स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तम प्रकारचं यश संपादन व्हावं म्हणून हा छोटासा एक शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षा काय असते हे पाचवीमध्ये माहीत झालेलं आहे, तो अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना जी मंथन नावाची परीक्षा होती तुम्हाला, ती तुम्ही दिलेली आहे. या दोन्ही परीक्षा ह्या बाह्य परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा आहे. आपण आपल्या वर्गामध्ये किती हुशार आहोत, किती बुद्धिमान आहोत हे आपल्याला माहीत आहे, पण स्पर्धेच्या जगात स्पर्धेमध्ये आपण कोणत्या स्थानी आहोत हे जर आपल्याला पाहायचं असेल, आजमावायचं असेल तर अशा बाह्य परीक्षामधून आपण प्रवेश घेऊन त्या परीक्षा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सराव केला पाहिजे. उद्या आपण ही जी परीक्षा देतोय ती तुमच्या आयुष्यामधली अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. जशी 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा असते तशीच त्याच उच्च दर्जाची ही स्कॉलरशिप परीक्षा असते. तर अतिशय नियोजनबद्धपणे तुम्ही अभ्यास केलेला आहे. तुम्हाला दररोज ज्या वेळेला शिक्षक मार्गदर्शन करत होते त्यावेळेला या परीक्षेसंबंधी माहिती दिलेली आहे. तुम्ही वेळेमध्ये परीक्षा केंद्रावर उपस्थित राहून अतिशय शांतपणे हा पेपर सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला सर्वांना या परीक्षेमध्ये उत्तम प्रकारचं यश प्राप्त होवो अशी मी प्रशालेच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. पाचवीच्या देखील.